दी माळेगाव सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिवनगर बारामतीची निवडणूक चालू आहे. आज मतदानाचा दिवस आहे. एकूण सदुसष्ट केंद्रावरती अतिशय शांततेत सुरळीत मतदान सुरू आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी ज्या पेट्या येणार आहे तिथं स्ट्रॉंग रूमचं प्रिपरेशन इथं पूर्ण झालेलं आहे आणि या सर्व मतांची मोजणी आणि निकाल घोषित करण्याची ही प्लेस आहे. मतमोजणीचं केंद्र आहे आपण जिथे उभा आहोत तिथं, त्याचीही तयारी अंतिम टप्प्यात आहे. या ठिकाणी एकूण चौतीस टेबलवरती मोजणी होणार आहे. सदुसष्ट केंद्र आपले आहेत म्हणजे दोन फेऱ्या होणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक टेबलवरती चार कर्मचारी आपण दिलेले आहेत. यामध्ये एकूण चार पॅनेल आहेत आणि अपक्ष आहेत. उमेदवारांचे आणि पॅनेल प्रमुखांची अशी सूचना होती की थोडीशी स्पेस आम्हाला कम्फर्टेबल असू द्यात, म्हणून त्यांनाही कम्फर्टेबल स्पेस केलेली आहे. सर्व प्रक्रिया ही सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याच्या निगराणीखाली होणार आहे. त्याचं जे पॅनेल आहेत, आउटपुट आहेत, आपण तिथं बाहेर करून देणार आहोत. स्ट्रॉंग रूम पूर्ण झालेला आहे. संध्याकाळी मतदान झाल्यानंतरच्या पेट्या आपण तिथे ठेवणार आहोत, त्याही सी सी टी व्हीचं फुटेज बाहेर काढून ठेवलं आहे. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे बैठकीमध्ये की आपण स्ट्रॉंग रूममध्ये पेट्या सील करेपर्यंत येऊ शकता आणि मतमोजणीपर्यंत बाहेर तुम्ही स्वतः ऑब्झर्वही करू शकता. म्हणजे आपल्या मनात, त्यांच्या मनात कुठलीही शंका राहायला नको. अत्यंत पारदर्शकपणे आणि शांततेत सर्व प्रक्रिया आतापर्यंत पूर्ण पडेल, तसेच मतमोजणीचीही प्रक्रिया शांततेने सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा करतो. Thank you.